छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. दहा ते बारा दिवसापूर्वी एका मित्राचा फोन आला आणि सांगितलं की सर, हर्षल राऊत यांचा फोन आला की सर आम्हाला एक व्याख्यान ठेवायचं आहे. अगोदर या ठिकाणी गाण्याच्या माध्यमातून प्रबोधन झालं. महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री आणि या भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा जेव्हा जन्म झाला त्या जन्माच्या अगोदरची एक गोष्ट सांगतो आणि भाषणाला सुरुवात करतो. भाऊसाहेबांचे वडील या हे जे गाणं सध्या अगोदर सुरू झाले ना, हा जथ्था म्हणायचे पूर्वी, या जथ्थ्यात सत्यशोधक समाजाचा जथ्था जायचा आणि त्या जथ्थ्यात महात्मा फुलेंनी लिहिलेली गाणे म्हणल्या जात होती. म्हणजे वक्त्यांनी फक्त बोलून प्रबोधन करण्याचं काम केलं, पण या गायक मंडळीनं हजारो वर्षापासून, कित्येक वर्षापासून प्रबोधन केलं. तर त्या मित्रासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. अडीच हजार वर्षा अगोदर ज्यांनी सांगितलं माता पिता उपठानं एतंग मंगलमुत्तमं, आई वडिलांची सेवा करणं हे सर्वात मोठं पुण्याचं काम आहे. तथागत भगवान गौतम बुद्धानं अठ्ठेचाळीस पुण्यकर्म सांगितले, त्यातलं सर्वात मोठं पुण्याचं काम आहे आई वडिलांची सेवा करणं. तुकारामाने सांगितलं माय बापे अवघी देवाचीच रूपे, आणि ज्या राजानं आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम केलं त्या राजाच्या जयंतीसाठी आपण आलो आहोत. संत रविदासने सांगितलं हम भी चामके तुम भी चामके कोणो चामसे न्यारा, पूछे रविदास जगत संसारा. बराच टाइम झालेला आहे, सगळ्या महापुरुषांचे नावं न घेता या गावामध्ये अनेक विद्यार्थी घडावेत, माझ्यासारखे अनेक वक्ते घडावेत. याच गावात गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची दशा, गावाचा म्हणजे जगात जर काही असेल तर विश्वाचा नकाशा काही असेल तर गाव आहे. या गावात गुरुदेव सेवा मंडळ आहे. तर ज्या गुरुदेव सेवा मंडळाचं गाथा या गावाला नाही तर जगाला सर्वोत्कृष्ट बनवण्यासाठीची ग्रामगीता लिहिली ते वंदनीय तुकडोजी महाराज, ज्यांनी सांगितलं बापा नाक आहे नाकात शेंबूळ, पोट आहे पोटात घाण, अबे ढोकसा आहे डोकशात वास, अंगात कधी देव येतात का बे, अशा अंगात देव आणणारे बदमाशच असतात. असे सोप्या भाषेत लोकांचं प्रबोधन करणारे वैराग्यमूर्ती संत गाडगे महाराज, आणि ज्यांनी हिंदुत्वाची सोप्यात सोपी व्याख्या सांगितली. मला वेळेवर विषय सांगितला साहेबांनी, सरांनी, की तरुणांसाठी छत्रपती शिवरा शिवाजी महाराज तरुणांचे आदर्श. त्यांनी सांगितलं की बा हिंदुत्व नहीं है वेशभूषा, ना रंग है ना रूप है, ना भक्ष है ना पक्ष है, जो स्वयं प्रकाशित है वही सबसे बडा हिंदुत्व है. अशी हिंदुत्वाची सोप्या भाषेत व्याख्या म्हणणारे स्वामी विवेकानंद. मित्र हो, मला जो विषय दिला तो फार महत्वपूर्ण विषय आहे, कारण आजचा जो युवक आहे, फिडल कॅस्ट्रो नावाचा माणूस तुम्ही ऐकला असेल, तो फिडल कॅस्ट्रो अमेरिकेत.